सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि MBA कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस NAAC A grade असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज. इथं MBA, polytechnic, engineering मधील 7 ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
वाघापूरातील मोफत अन्नछत्राचा 15,000 भाविकांनी घेतला लाभ. नागपंचमी यात्रेनिमित्त आयोजन. छत्राचे 13वे वर्ष. श्री क्षेत्र वाघापूर तालुका भुदरगड येथील नागपंचमी यात्रेनिमित्त येणाऱ्या भाविकांच्या सोयीसाठी येथील श्री ज्योतिर्लिंग सहसेवा ट्रस्टच्या वतीनं प्रत्येक वर्षी मोफत अन्नछत्राचे आयोजन केलं जातं. या अन्नछत्राचे हे 13वे वर्ष असून या अन्नछत्रातून यावर्षी सुमारे 15,000 भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला.
येथील नागपंचमी यात्रेस तळ कोकण व कर्नाटकातील भक्तगण प्रत्येक वर्षी हजेरी लावत असतो. येथील नागदेवता श्री ज्योतिर्लिंगाचं दर्शन घेऊन येथील अंगारा घरी नेला जातो. ही परंपरा कायम ठेवण्यासाठी भाविक सकाळीच वाघापूरमध्ये उपस्थिती दर्शवतात. अशा भक्तांची या महाप्रसादातून सोय व्हावी या उदात्त हेतूने लोकवर्गणीतून मोफत अन्नछत्र उभारण्यात आलं आहे. या अन्नछत्रासाठी वाघापूरसह परिसरातील दात्यांचे नेहमीच सहकार्य लाभत आहे. यावर्षी सुमारे 15,000 भाविकांनी अन्नछत्रास भेट देऊन महाप्रसादाचा लाभ घेतला. सकाळी 8 वाजता अन्नछत्राचं उद्घाटन गारगोटीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवनराव पाटील व सरवडेचे सरपंच रणधीर मोरे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी भुदरगड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक किरण लोंढे, मिलिंद पंडे, देवस्थानचे अध्यक्ष सरपंच बापूसाहेब आरडे, ट्रस्टचे अध्यक्ष रंगराव जठार, गणपती आरडे, मारुती सूर्यवंशी, पोलीस पाटील दत्तात्रय घाडगे, तानाजीराव बरकाळे, ज्योतिराम आंबे, शंकरराव गुरव, दत्तात्रय पाटील, बाळासाहेब शिंदे, युवराज दाभोळे, सर्जेराव बरकाळे, संजय बरकाळे, महादेव एकल, संदीप कुंभार, संजय फराकट्टे यांच्यासह ट्रस्टचे सदस्य, ग्रामस्थ, तरुण मंडळाचे कार्यकर्ते उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी नारायण सुतार, सोनाळी.